पुलाखालून बरंच पाणी गेलंय हे ध्यानात आल्यावर उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना चक्क मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती. फडणवीस जर त्याला हो म्हणाले असते तर आज एकनाथ शिंदेंचा पुरता बाजार उठला असता. होय, Eknath शिंदेंनी बंड करून आमदार जेव्हा सुरत मार्गे गुवाहाटीला गेले होते, धनुष्यबाण आपल्या हातातून निसटतोय हे जेव्हा ठाकरेंना कळून चुकलं तेव्हा त्यांनी फडणवीसांना मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता. पण हा सगळा खटाटोप सत्तेसाठी सुरू असताना फडणवीसांनी ही ऑफर नेमकी का नाकारली? पुन्हा एकदा ठाकरेंसोबत जात मुख्यमंत्री होण्यापेक्षा शिंदेंचं प्रमोशन करत त्यांनी उपमुख्यमंत्री पदावर समाधान का मानलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. जेव्हा शिंदे आणि आम्ही एकत्र होतो त्याच दिवशी सकाळी उद्धवजींचा मला फोन आला. ते मला म्हणाले, तुम्ही कशाला बंडखोरांना सोबत घेताय, शिंदेना कशाला पद देताय? मी संपूर्ण शिवसेना पक्ष सोबत घेऊन येतो, तुम्ही मुख्यमंत्री व्हा. Eknath शिंदेंनी बंड केल्यानंतर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात मोबाईलवर झालेला हा संवाद. वेळ निघून गेले, या निर्णयाशी वरिष्ठांशी बोला. माझ्या पातळीवर हा निर्णय संपलाय, जे सोबत आले त्यांच्याशी बेईमानी करणार नाही. फडणवीसांनी या उद्धव ठाकरेंना दिलेले हे प्रत्युत्तर. खरं तर शिंदेंनी शिवसेना फोडल्यानंतर मधल्या काळात नेमकं काय घडलं याच्या डिटेल्स अजून समोर आल्या नव्हत्या. ठाकरेंनी शिवसेना वाचवण्यासाठी खरंच प्रयत्न केले का याबाबत अनेक शंका होत्या. मात्र आता पक्ष वाचवण्यासाठी ठाकरेंनी आपली मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडून ती देवेंद्र फडणवीसांना देण्याची ऑफर दिली होती. Lok Sabha निवडणूक प्रचाराच्या मध्येच फडणवीसांनी हा खुलासा केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. याचा अर्थ ठाकरे स्वतः महाविकास आघाडीतून बाहेर पडून पुन्हा एकदा भाजपसोबत जाणार होते, शिंदेसोबत गेलेल्या आमदारांना वाऱ्यावर सोडून देणार होते, हेच यातून क्लिअर होतो. पण फडणवीस यांनी हा जो काही खटाटोप मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी आणि सत्तेसाठी लावला होता तीच संधी त्यांना ठाकरेंच्या रूपानं चालून आली होती. तर आलेली ही ऑफर फडणवीसांनी का नाकारली? तर या गोष्टीची अनेक स्पेसिफिक कारणं सांगता येऊ शकतात. यातलं पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे फडणवीसांचा ठाकरेंवर असणारा वैयक्तिक राग. तर दोन हजार एकोणीसला युतीच्या नावाखाली एकत्र निवडणुका लढवून देखील मुख्यमंत्री पदासाठी ठाकरेंनी शरद पवार आणि काँग्रेससोबत महाविकास आघाडीच्या नावानं बस्तान बांधलं. मोदींच्या नावानं मतं मागितली, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत सत्तेत मांडीला मांडी लावून बसले. ठाकरेंच्या एका खेळीमुळं भाजपचं आणि देवेंद्र फडणवीसांचं स्वप्न भंग पावलं होतं. मी पुन्हा येईन असं आत्मविश्वासानं सांगणाऱ्या फडणवीस यांचा करेक्ट कार्यक्रम झाला होता. सलग दुसऱ्यांदा मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा ठेचून गेली होती. आता या सगळ्यामुळे फडणवीस यांचा ठाकरेंवर विशेष राग होता. आपला हाच मनस्ताप फडणवीसांनी बोलूनही दाखवला. मी उद्धवजींशी फोनवर बोलण्याचा प्रयत्न करत होतो. पाच वर्ष ज्या व्यक्तीने स्वतःच्या पक्षासमोर तुमच्या पक्षाला आणि तुम्हाला सांभाळलं, किमान तुम्ही फोन उचलून इतकं तरी बोलू शकता. नाही देवेंद्र, आमचं काहीतरी वेगळं ठरलंय, आम्ही येऊ शकत नाही. पण तुम्ही फोनच घेणार नसाल तर याला स्वार्थ नाही म्हणायचा तर काय म्हणायचं? याचा अर्थ युतीचे दरवाजे तुम्ही बंद केले आहात. शरद पवारांनी यानंतर महाविकास आघाडीच्या केलेल्या आगळ्या वेगळ्या खेळीनं फडणवीसांना बराच त्रास सहन करावा लागला होता. त्यांना ट्रोल देखील करण्यात आलं होतं. महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य म्हणून ज्यांना जी ओळख मिळाली होती त्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. थोडक्यात काय, आपल्या क्रेडिबिलिटीवरती शंका घेतली जाते हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं आणि त्याची सुरुवात ठाकरेंमुळेच झाले, हा सगळा सिक्वेन्स पाहता फडणवीस ठाकरेंवर किती दातोट खाऊन असतील याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. त्यामुळे आता ठाकरेंच्या जीवावर नाही तर आपण आपल्या राजकीय डावपेचांवर मुख्यमंत्री व्हायचं हे फिक्स झाल्यामुळं त्यांनी ठाकरेंची ऑफर नाकारली असावी. आता या सगळ्याचं दुसरं कारण असू शकतं ते म्हणजे शिंदेंना दिलेला मुख्यमंत्री पदाचा शब्द. सत्ता स्थापनेसाठी महाविकास आघाडी फोडण्यासाठी भाजपनं शिंदेंना बाजूला केलं, पण शिवसेना पक्ष फोडण्याइतपत रिस्क घेण्याआधी शिंदेंनी भाजपकडून मुख्यमंत्री पदाचा शब्द घेतला असावा हे कन्फर्म असल्यामुळेच शिंदे निर्धास्त होते. ही सगळी स्क्रिप्ट दिल्लीतून लिहिली असल्यामुळं फडणवीस यांचाही या सगळ्यातला उपमुख्यमंत्री पदाचा रोल आधीच फिक्स झाला होता. थोडक्यात काय, शिंदेंना सोबत घेत शिवसेना फोडण्याचा डाव हा फक्त महाराष्ट्रात भाजपचा मुख्यमंत्री बसवणं एवढ्यापुरत्या मर्यादित नसून तो Lok Sabha आणि विधानसभा निवडणुकींचा विचार करून घेतलेला निर्णय होता. त्यामुळे जरी ठाकरेंनी फडणवीसांना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली असली तरी ती तेव्हाच्या राजकारणात रिलेव्हंट नव्हती. आमदारांचा जो काही मोठा गट विश्वासाने आपल्या सोबत आहे त्याला धोका देऊन पुन्हा ठाकरेंसोबत जाणं हे न परवडणार होतं. मुळात शिवसेनेतील शिंदेंना बाजूला करण्याचा हा अंक दोन हजार चौदा पासून सुरू होता. थोडक्यात काय, शिंदेंना सोबत घेऊन मुख्यमंत्री करण्यामागे भाजपच्या डोक्यात काही खास गणित होते. आता हा सगळा विचार बाजूला सारून ठाकरेंना सोबत घेण्यात काहीच पॉईंट नव्हता आणि यामुळेच फडणवीसांनी ही ऑफर नाकारली असावी. तिसऱ्या आणि शेवटच्या गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागतो तो म्हणजे ठाकरेंचा लहरीपणा. ठाकरेंच्या राजकारणाचा विचार केला तर ठाकरे त्यांच्या राजकीय भूमिकांमध्ये अनेकदा कोलांटा उड्या पाहताना मिळतात. भाजपसोबत कित्येक वर्षाची युती असली तरी ते कधी सत्तेत नव्हते, पण जेव्हा दोन हजार चौदाला सत्ता आली तेव्हा मात्र ठाकरेंची चलबिचल सुरू झाली. सत्तेत असूनही आपल्या मित्रपक्षांवर सातत्यानं टीका करणं, तिकीट वाटपाच्या वेळेस आडमुठी भूमिका घेणं, केंद्रातील निर्णयावर सामनातून ताशेरे ओढणं हे सगळे प्रकार सुरू होते. त्यामुळे युती असली तरी ती एकदिलांना नाही हे स्पष्ट होतं. यानंतर अमित शहा आणि ठाकरे यांची दोन हजार एकोणीसला बंद दाराआड झालेल्या चर्चेत आपली फसवणूक झाल्याचं सांगत त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाणं पसंत केलं. आता या सगळ्यामुळे ठाकरेंच्या लहरीपणाची भाजपला जाणीव होती. या सगळ्याचा विचार करता शिंदेंनी पक्ष फोडल्यानंतर ठाकरेंनी दिलेल्या या मुख्यमंत्री पदाच्या ऑफरवर कितपत विश्वास ठेवायचा असा ट्रस्ट इश्यूही फडणवीसांसमोर असावा आणि हे कारणही मुख्यमंत्रीपद नाकारण्याला कारणीभूत असू शकतं. बॉटम लाईन काय, तर शिंदेंचं बंड जेव्हा इन प्रोसेस होतं तेव्हा त्यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची देखील मिळाली नव्हती. त्याआधीच ठाकरेंनी फडणवीसांना मुख्यमंत्री पदाची ऑफर देऊन मोठा डाव टाकला होता. जर फडणवीसांनी याला होकार दिला असता तर शिंदे यांच्यासोबत गेलेल्या आमदारांचं करिअरच एका झटक्यात संपलं असतं.
सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जी काही खिचडी पाहायला मिळते ती दिसली नसती. असो, पण यातलं काहीच घडलं नाहीये आणि जे घडलंय त्याचे आपण साक्षीदार आहोतच. पण या निमित्तानं राजकारणात नैतिकता, विचारसरणी आणि खरेपणा याला किती महत्त्व असतं या प्रश्नाचं कटू उत्तर देखील मिळून जातं. बाकी तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंनी दिलेली मुख्यमंत्री पदाची ऑफर फडणवीसांनी घ्यायला हवी होती का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hello Maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.